शेतकरी बंधूंनो नमस्कार. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आता आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली पाच बाय चार फुटीची साईज आहे. तर दोन मॉडेलमध्ये आपण बनवतो, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि दुसरं म्हणजे reverse forward plus hydraulic dumping system. तर ज्या मॉडेलमध्ये पाहिजे त्या मॉडेलमध्ये तुम्ही ही ट्रॉली बनवून घेऊ शकता. पाठीमागं फाळकं दिलेलं आहे, पाठीमागचं फाळकं ओपन करता येतं आहे आणि ट्रॉली चढण्यासाठी खाली फुट रेस दिलेली आपण. तर शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील, सर्वांनाच सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी ही मोटरसायकल बाईक ट्रॉली. तर समोर डबल शॉक अब्सर लावलेत, पाठीमागं पाटे आहेत. पाटे आणि शॉक अब्सर असल्यामुळे लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन एकदम जबरदस्त राहतंय. तर शंभर सीसीच्या वरती कुठल्याही कंप म्हणजे कंपनीची कोणतीही मोटरसायकल बाईक असेल तर साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. तर तुम्हाला जर ही ट्रॉली बनवायची असेल तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायचं असेल तरी आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळभाज्या फळभाज्यावाले शेतकरी असतील, तर सर्वांनाच उपयुक्त अशी ही two wheeler motorcycle bike trolley Indian agro industry Chakan Pune या ठिकाणी आपण बनवलेली आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर खाली पाटे असल्यामुळं लोड क्षमता एकदम चांगली आहे आणि सस्पेन्शन पण चांगलं राहतंय, बॅलन्सिंग चांगलं राहतंय. तर समोर डबल शॉक अब्सर आहेत, पाठीमागं पाटे आहेत, तर दोन्हींमुळे बॅलन्सिंग चांगलं राहतं, लोड घेण्याची क्षमता चांगली राहते आणि टेक्निकल बॅलन्स असल्यामुळं इंजिनिअरिंग पद्धतीने आपण त्याला पूर्णपणे लोड कॅल्क्युलेशन करून याचं डिझाईन केल्यामुळं तुम्हाला दोन्ही बाजूला पलटी होण्याचा धोका याच्यामध्ये बिलकुल नाही आहे. आणि चढाना पण तुम्ही फुल लोड ज्यावेळेस भरता त्यावेळेस पण पूर्ण उचलण्याचा धोका याच्यामध्ये तुम्हाला बिलकुल नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता व कोणत्याही कंपनीची कोणती नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक या ठिकाणी घेऊन येऊन अशी ही बाईक ट्रॉली तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. तर याची जर आपण हौदाची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे.
पाच बाय चार फुटाची याची साईज आहे. तसेच पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येतंय आणि तुम्हाला जर दोन्ही तिन्ही फाळके ओपन करून पाहिजे असतील आपण बिजागरी सिस्टीममध्ये तर तसं पण आपण त्या ठिकाणी करून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि दुसरं मॉडेल म्हणजे reverse forward plus hydraulic dumping system वालं. तर तुम्हाला शेणखत वगैरे शेतात नेऊन डम्पिंग करायचं असेल किंवा कुठलाही माल तुम्ही ज्याची वाहतूक करताय आणि ते डंप करायचं असेल तर त्याची डम्पिंग तुम्ही अगदी आरामात या ठिकाणी करू शकता. तर याला एक टन लोड क्षमता याची आपण दिलेली. जॅक जो आपण वापरतोय तो दोन टन क्षमतेचा जॅक आहे आपण याला लावलेला. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील तर त्यांना सर्वच प्रकारच्या मालाची वाहतूक करण्यासाठी ही ट्रॉली उपयुक्त आहे. साधारणतः शंभर सीसीच्या वरती कुठल्याही कंपनीची कोणतीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर तुम्ही त्या बाईकला ही ट्रॉली बनवू शकता. साधारणतः एक टनापर्यंत लोड क्षमता त्या ट्रॉलीची आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला ही ट्रॉली बनवायची असेल तर आपला जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. Nine six double nine one double zero double two five ते शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तरी पण तुम्ही या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे तुम्ही स्वतः चालून पण पाहू शकता. मामा बसून बघायचं असलं बसून बघा, सगळेच माणसं बसू शकता याच्यात, सगळेच बसा, चालवून दाखवतो. नाही नाही बसा तुम्ही सगळे बसा, लोड वगैरे मजबूत घेते ते. ए थांब रे, बसू दे सगळ्यांना. सगळेच माणसं बसले तरी येते डायरेक्ट. व्हिडिओ काय सगळे आपल्या युट्यूबला, ह्याला व्हॉट्सअपला वगैरे सगळे येते. नंबरला कॉन्टॅक्ट केलं व्हॉट्सअपला सगळे येऊन जाते. युट्यूबला फेसबुकला पण तुम्हाला डायरेक्ट दिसेल. इंडियन ॲग्रो टाकलं की डायरेक्ट इंडियन ॲग्रो इंडस्ट्री टाकलं युट्यूबला सगळे व्हिडिओ येतील. बाईक ट्रॉलीचे, power tiller, power weeder, rotavator, आपले कोळपणी यंत्र, परत कडबा कुटी, सगळ्या मशनीत आपल्याकडे. मामा ते धरा फक्त पुढं. ओके. तर इंडियन ॲग्रो मध्ये सर्वच आधुनिक कृषी यंत्रांचा डायरेक्ट लाईव्ह डेमो असतो शेतकरी बांधवांना. लाईव्ह डेमोमुळं चालवायचं कसं किंवा मशीन काम कसे करते, ट्रॉली लोड ओढते की नाही ओढते, तर याची संपूर्णपणे माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळते. ए डम्पिंग कर मामा, पुढे धरा जरा.
हा हा उचलते उचलते पुढे धरा. तर reverse forward plus hydraulic dumping system वाली ट्रॉली जर तुम्हाला बनवायची असेल तर कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. उचलतंय का? तर हा आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. ए थांब रे, त्यांना उतरू द्या ना खाली, उतरा मामा खाली. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास. हा ए, महाराजांचा एक फोटो घ्या समोर. हॅलो अण्णा, त्यांना बघ काय पाहिजे आतमध्ये, त्यांना आतमध्ये कस्टमर आहे, त्यांना बघ काय पाहिजे म्हणून. Okay done. हा हा नाही, सगळ्याच गाड्याला बनवतो आपण. कुठल्या गाडीला म्हणजे तुमचं स्प्लेंडर प्लस असू द्या, पॅशन एच एफ डिलक्स, परत बुलेट असेल, सगळ्या सगळ्या गाड्याला तुमचं नवं जुनं कुठलंही मॉडेल असू द्या, सगळ्या गाड्यांना आपण बनवतोय. तर जर तुम्हाला गाडी बनवायची असेल तर हा आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती तुम्ही व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग करायची असली तर या नंबरला संपर्क साधू शकता. डायरेक्ट भेट द्यायची असेल तरी या ठिकाणी भेट देऊन पूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता, स्वतः गाडी चालवून बघू शकता. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर बाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर याला समोर डबल शॉक अप्सर असल्यामुळे लोड बॅलन्सिंग जबरदस्त आहे. पहिले पण रेग्युलर शॉक अप्सर आहेत आणि ॲडिशनल आपण दोन शॉक अप्सर त्याला टाकतोय. तसेच तुम्हाला तुमचे ऑपरेटिंग सिस्टीम सेम आहे. हा क्लच आहे, पुढचा ब्रेक तर हातात आहे आणि पाठीमागचा ब्रेक तो रेग्युलर जो ब्रेक आहे तोच ब्रेक तुम्ही दाबून त्याची ॲडजस्टमेंट करू शकता. म्हणजे दोन्ही चाकांना ब्रेक आहे. गिअर पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही पाहिजे तो गिअर टाकू शकता, सिंगल डबल ट्रिपल. तुमचा जो काय चार गिअरची गाडी असेल तर हे गिअर तुम्ही टाकू शकता. आणि ॲडिशनल आपण रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स बसवतोय आणि चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट आपण याला दिलेला आहे. शाफ्ट दिल्यामुळं चेन काढून शाफ्ट असल्यामुळे लोड वगैरे फुल गाडी घेते, स्लिप मारत नाही. पाठीमागं पाट येतं, पाठीमागचं फळकं वगैरे ओपन करता येतंय. हे फूट स्टेप पण आहे तुम्हाला. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या नंबरला हाय करून तुम्हाला मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायचं असेल तर या नंबरला संपर्क साधू शकता, nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस.
आपण गाडी.
तर शेतकरी बांधव असतील किंवा छोटे मोठे व्यावसायिक असतील, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, आईस्क्रीमचा गाडा, पाणीपुरीचा स्टॉल, फ्रूट स्टॉल किंवा फूड कार्ट, पावभाजी वगैरे, तर सर्वांना त्यांच्या गरजेनुसार आपण बेस बॉडी पण बनवून देतो. वरचं स्टीलचं काम ते त्यांच्या गरजेनुसार करू शकतात किंवा एम एसमध्ये पाहिजे असेल तर आपण स्वतः पण ते करून देतो तुमच्या तुमच्या गरजेनुसार. तर कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पहा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, चाकण, पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी power tiller, power weeder, rotavator, engine कोळपे, ब्रश कटर, चाप कटर.